नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी या अजरामर ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील एक महत्त्वाची ओवी पाहणार आहोत. ती ओवी म्हणजे क्रमांक बावीस. हा अध्याय आहे दुसरा सांख्ययोग नावाचा, जिथे भगवान श्रीकृष्ण जीवना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला जीवन आणि मृत्यू आणि आत्म्याच्या अमरतत्वाबद्दल सखोल मार्गदर्शन करतात. ही ओवी आपल्याला आत्म्याच्या शाश्वत स्वरूपाची ओळख करून देते. चला तर मग या ओवीचा अर्थ, तिचा संदर्भ आणि तिच्या आपल्या जीवनाशी असलेला संबंध समजून घेऊया. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा व्हिडिओला एक लाईक द्या आणि आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, युद्धभूमीचे दृश्य. युद्ध दुसऱ्या अध्यायात अर्जुन संभ्रमात आहे. कौरव पांडव युद्धाच्या रणांगणावर आप आपल्या स्वकीयांविरुद्ध लढण्याची भीती आणि नैतिक द्वंद्व त्याला सतावत आहे. तो म्हणतो, मी माझ्या बंधूंना, गुरुजनांना कसं मारू? यावर श्रीकृष्ण त्याला आत्म्याच्या अमर तत्वाचा, सांख्ययोगाचा सिद्धांत समजवतात. ते सांगतात की देह नश्वर आहे, पण आत्मा अजरामर आहे. याच संदर्भात ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील ओवी क्रमांक बावीसावी येते, जी भगवद्गीतेच्या श्लोक क्रमांक दोन पॉईंट बावीसला आधारित आहे. या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याच्या अविनाशी स्वरूपाची उपमा देतात. ही ओवी इतकी सुंदर आहे की ती आपल्या मनाला आत्म्याच्या गहन सत्याकडे घेऊन जाते. आता ही ओवी ऐकूया, तिचा अर्थ समजून घेऊया. जैसे वसे जैसे वस्त्र जीर्ण झाले तैसे तेजून नवे घाली, तैसे आत्मा देह बदलली नवे नव्हे. संत ज्ञानेश्वरने येथे आत्म्याच्या अमरतत्वाची एक सोपी पण गहन उपमा दिली आहे. ते म्हणतात, ज्याप्रमाणे आपण जीर्ण फाटकी वस्त्र टाकून नवीन वस्त्र परिधान करतो, त्याचप्रमाणे आत्मा जेव्हा एक देह जीर्ण होतो तेव्हा तो त्या देहाला सोडून दुसऱ्या नव्या देहात प्रवेश करतो. पण यात आत्मा स्वतः कधीच नवीन किंवा जुना होत नाही, तो शाश्वत आणि अविनाशी आहे. ही उपमा किती सुंदर आहे. आपण रोज कपडे बदलतो, पण आपण स्वतः तेच राहतो. त्याचप्रमाणे आत्मा हा देह बदलत असतो, पण स्वतः कधी बदलत नाही. देहाचा नाश होतो, पण आत्मा अजरामर आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, तू शोक करू नकोस, कारण तू जे मारणार आहेस ते फक्त देह आहेत, आत्मा कधीच मरत नाही. ही ओवी केवळ आध्यात्मिक नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनातही खूप महत्त्वाची आहे. आज आपण अनेक गोष्टींमुळे दुःखी होतो. मृत्यूची भीती, नात्यांचा तुटण्याचा भय आणि बदलांचा त्रास. पण ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की हा सगळा खेळ देहाचा आहे.
आपला खरा स्वरूप आत्मा कधीच नष्ट होत नाही. समजा तुम्ही एका घरात राहतात, ते घर जुने झाले, जीर्ण झाले तर तुम्ही दुसऱ्या घरात जाता, पण तुम्ही स्वतः तेच राहतात. त्याचप्रमाणे आत्मा हा एका देहातून दुसऱ्या देहात जातो, पण त्याचं स्वरूप कधी बदलत नाही. या ओवीतून मिळणारा संदेश एकच आहे, निराश होऊ नका, भीती बाळगू नका. आपण सगळ्या आत्म्याच्या रूपाने अमर आहोत. युद्धभूमीवर अर्जुनाला दिलेला हा उपदेश आजही आपल्याला प्रेरणादायी देतो. जेव्हा आपण जीवनात संकटांना सामोरं जातो तेव्हा ही ओवी आपल्याला धैर्य धैर्य देते आणि सांगते, हा सगळा बदल नश्वर आहे, पण तुझं खरं स्वरूप अजरामर आहे. मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या ओवीने आपल्याला आत्म्याच्या अमरतत्वाच्या आणि जीव जीवनाच्या खऱ्या अर्थाची ओळख करून दिली. संत ज्ञानेश्वरांनी अगदी सोप्या शब्दात गहन तत्त्वज्ञान मांडलेलं आहे, जे आजही आपल्या जीवनाशी जीवनाला दिशा देऊ शकतं. तुम्हाला ही ओवी, तिचा अर्थ कसा वाटला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच आध्यात्मिक विषयांवर आणखी व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला, आज आपण सगळे मिळून ज्ञानेश्वरीच्या अमृत आस्वाद घेऊया. तोपर्यंत पुन्हा भेटू पुढच्या ओवीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.